pran pratishta केली जात होती. pran pratishta करणं ही buddhismची देण आहे. ते जे जगन्नाथपुरी आहे तर ते दुसरं तिसरं काही नाही, बोधिसत्व आहेत, त्यांची मिरवणूक काढली जाते आणि ही buddhismची देण आहे. हे खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे, हे बरेच लोक सांगत नाहीत. चल आणि अचल प्रकार हा एवढाच करता आहे की इथे कधी काळी बुद्धांची धातूची अथवा काष्ट शिल्प, काष्ट म्हणजे लाकूड, त्याचं हे शिल्प होतं इथे, ते उचललं जात होतं, उचलून त्याची मिरवणूक काढली जात होती. तिला वर नेऊन वरच्या टप्प्यावरती तिचा अभिषेक घातला जात होता. अभिषेक घालून झाल्यानंतर मग ते एका विशिष्ट जागेवर ठेवून इथल्या परिसरातल्या लोकांना दर्शन घेण्यासाठी त्या जागेची उपलब्धता करून दिलेली होती. बुद्धांची मूर्ती जी आहे ती वाजत गाजत आणली जायची आणि वाजत गाजत आणल्यानंतर ती या भागात ठेवली जायची. ज्यांना दर्शन करायचं ते दर्शन करायचे, डोकं टेकवायचे आणि मग आपलं निघून जायचे. अशी ही पद्धत होती. हे ठिकाण तेच आहे. तर हे अभिषेक घातलं जायचं. आज कोणीही काही म्हटलं की हे आमची पद्धती आहे किंवा आमचं आहे, पण त्याचे मात्र दृश्य पुरावे, हे आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आपल्याकडे आहेत, ते तुम्ही बघू शकता. वज्रयान पंथाप्रमाणे या गोष्टी केल्या जात होत्या. नंतरच्या काळामध्ये तत्वज्ञान मागं पडलं आणि बाह्य गोष्टींना जास्त महत्त्व मिळालं, त्याच्यामुळे बुद्ध धर्माचा ऱ्हास झाला. अं, त्या गोष्टी आहेत. तर बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टी नाकारलेल्या होत्या आणि मग आपल्याला छानपैकी बुद्ध धर्मामध्ये आपल्याला आणून ठेवलं आणि आज आपण त्याची उन्नती आपण करू शकलो नाही. ही शोकांतिका आहे की आपण जे धम्म आहे जो नीट समजू शकलो नाही, तर धम्म समजून घेण्यासाठी आपल्याला लेण्यांवर जायला लागेल, तिथले सगळे या वास्तूंवरती भेट द्यायला लागेल आणि बारकाईने या गोष्टी सगळ्या अभ्यासाव्या लागतील, तरच आपल्याला बुद्ध धर्माच्या काही गोष्टी ज्या आहेत अं, त्या कळून येतील. आपल्याकडे दृश्य पुरावे आहेत. बाकी कोणीही कितीही म्हणो की आम्ही हजारो वर्षापूर्वीपासूनचे आहोत किंवा किती काहीही म्हणू द्या, पण त्याचे पुरावे मात्र आपल्याकडे आहेत, म्हणजे बौद्धांकडे आहेत. आता बौद्ध धर्म इथे मोठ्या प्रमाणात होता. म्हणजे ही अत्यंत महत्वाची लेणी आहे, सदुसष्ट क्रमांकाची लेणी आहे, सिक्स्टी सेव्हन मध्ये आपण आलोय आणि ही लेणी समजून घ्यायची असेल तर खूप बारकाईने बघायला लागेल.
तर सर अभ्यास दौरे करत असतात, तर त्यांचा देखील यूट्यूब चॅनल आहे, तर आपण त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील आपण आपलं ज्ञान वाढवू शकता. सर अभ्यास दौरे घेत असतात, तर आपण सरांशी कॉन्टॅक्ट करून सरांच्या संपर्कात राहून पुढील जे दौरे आहेत, आता सध्या सर चाललेले आहेत पितळखोराती चाललेले आहेत, त्यानंतर श्रीलंकेला चाललेले आहेत.
पितळखोरावरती,
आपल्याला जर जायचं असेल तर आपल्या सरांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करावा. सर, एलिफंटा लेणीवरती आपल्याला तीनमुखी बुद्ध मूर्तीची आपल्याला तिथे कोरीवकाम दिसतंय. तिथले जे गाईड आहेत ते सांगतात की ब्रह्म विष्णू महेश ते आहेत, ठीक आहे, पण आपल्याला हे माहिती आहे की हे बुद्ध लेणे आहेत, हे बुद्धांचं शिल्प आहे. तर त्रिमुखी बुद्धांचं शिल्प हे का कोरण्यात आलं, म्हणजे काय याच्या मागे हेतू काय होता?
आपण आता शिल्प बघितलं त्या एक्केचाळीस नंबरच्या लेणीमध्ये, याच्या आधी कुठेही कोणीही अनेक चेहऱ्यांची अं, म्हणजे मूर्ती कोरलेली नव्हती. ती पहिल्यांदा बौद्ध स्थापत्यांवर त्यांच्या जे लेण्या होत्या त्यांच्यावर होत्या, बरोबर आहे.
हम्म.
तर वर्षावासाच्या काळात त्यांच्या राहण्याच्या ठिकाणासाठी या लेण्या निर्माण केलेल्या होत्या. तर हे जे स्थापत्य आहे हे इंट्रोड्यूसच केलं बौद्ध buddhism ने. तर आपण एक समजून घेतलं पाहिजे, बुद्ध, बुद्धांच्या नंतर बोधिसत्व. बुद्ध वेगळे असतात, बुद्ध वेगळे दिसतात, त्यांचे त्यांची आयकनोग्राफी ती वेगळी असते, बोधिसत्वाची आयकनोग्राफी वेगळी असते. बोधिसत्व बुद्धांच्या अंगावर तुम्हाला चिवर दिसेल आणि बोधिसत्वाच्या अंगावर चांगले कपडे दिसतील, आलेले आहेत त्यांनी, त्यांची आभूषणं दिसतील तुम्हाला आणि स्थित प्रज्ञ असेल. चेहरा कसा असतो? स्थित प्रज्ञ असतो. तुम्ही जर ते त्रिमूर्ती जे बघताय त्यांचा चेहरा कसा आहे?
हम्म.
स्थित प्रज्ञ आहे. त्यांनी आभूषणे लावलेली आहेत. ती लेणी कुठे आहे? बोधिसत्वाला साकडं कोण घालतं? तर तोच माणूस घालतो ज्याचा प्रवासात प्रवास करतो, जो व्यापाराच्या निमित्ताने येत असतो. अशी व्यक्ती त्या बोधिसत्वाला साकडं घालतं. त्याचे जे निकष आहेत त्या लेणीचे आणि बोधिसत्वाला साकडं घालण्याचे, ते निकष म्हणजे काय?
हम्म.
तर ते पाण्यावाटी येणारा जो व्यापारी आहे त्याला भेडसावणारा जो संकट आहे त्याच्यातून वाचवण्यासाठी बोधिसत्वाचं अंकन नेहमी केलं जातं. तर आज घारापुरी, जिला श्रीपुरी तिचं नाव होतं, घारापुरी एलिफंटा हा पोर्तुगीजांनी दिलेलं नाव आहे.
हम्म.
तिथे दोन हत्ती होते. हत्ती हे buddhism मधल्या इंडिकेशन्स आहेत. श्रीपुरी तिथे एक मोठा स्तूप आहे मौर्यपूर्व काळातला, तो आज नष्ट झालेला आहे, त्याचं पूर्ण जीर्ण झालेलं आहे, लोकांनी तिथे बरोबर त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तर ते दोन जे आहेत, तीन जे आहेत, तीन चेहरे चेहरे तीन मांडण्याची जी पद्धत आहे ती नन अदर दुसरं तिसरं कोणाकडे नाही, तर बोधिसत्वाला त्याची देण आहे. बोधिसत्वानी बोधिसत्वाचे शिल्पांकन त्याच्यातून केलेले आहेत. तर ती देखील खास करून सेंट्रल ब्लॉक जे आहे सिस्टीम, सेंट्रल ब्लॉक जे श्राईन आहे हे कोरण्याचं तंत्रच मुळात आपल्याकडे आलं ते ग्रेट गांधारामधून आणलं आणि ते आलं ते हुणांच्या आक्रमणाच्या नंतर ग्रेट गांधारामधून आलेले लोक जे होते त्यांनी सेंट्रल ब्लॉक जे श्राईन आहे ह्याची पहिल्यांदा इंट्रोड्यूस केलं आपल्याला. आणि असं कोणतंही लेणी नाहीये की जी बौद्धांची नाहीये, सगळ्या बौद्धांच्या लेण्या आहेत. त्या बौद्धांच्या लेण्यांवर नंतरच्या काळात नंतरच्या लोकांनी केलेलं धार्मिक अतिक्रमण आहे. त्याच्यामुळे त्यांनी फक्त हे आमचं आहे म्हटलं आणि आपण पण हा त्यांचा आहे म्हणून बाजूला झालो. आपल्याला आपले रिच्युअल्स माहिती नाहीत, आपल्याला आपल्या शिल्पकला माहिती नाही, आपल्याला आपल्या पद्धती माहिती नाहीत. जसं बुद्धांचा अभिषेक घातला जात होता, तो अभिषेक करण्याची जी ठिकाणं होती त्या ठिकाणावर आपण आलेलो आहोत. इथे बुद्धांचं शिल्प जे आहे त्या तिकडच्या लेणीतून बाहेर काढून इथे आणून ठेवलं जात होतं आणि इथे आणून त्यांचा अभिषेक घातला जात होता. ते हे ठिकाण आहे, ते बुद्धांचं शिल्प उचलून इथे आणलं जात होतं आणि इथे ती विधी केली जात होती. आणि पुढे पुढे कुंड आहे, तो कुंड पण आपण बघूया. तिथून पाणी आणलं जात होतं आणि बुद्धांना आंघोळ घातली जात होती वेगवेगळ्या पद्धतीची. आता तिथून उचलून मगाशी मी सांगितलं चल आणि अचल जो प्रकार आहे, तर चल आणि अचल मधला प्रकार जो आहे तो चल म्हणजे मुवमेंट करणं आहे, अचल म्हणजे जी मुवमेंट नाही करत ती.
हम्म.
तर जी चल आणि अचल जी आहे तर चल मध्ये मुवमेंटेबल जी असते, जी उचलून आपण आणू शकतो, तर उचलून आणलेले जे शिल्प होतं ते वाजत गाजत इथे आणायचं आणि त्याला अभिषेक घातला जायचा. अभिषेक करण्याचे जे रिच्युअल्स करायचे जे ठिकाण होतं ते इथं होते. सगळे उपासक वगैरे भदंत वगैरे यायचे, बुद्धांची मूर्ती इथं ठेवली जात होती, त्याच्यावरती विधिवत पूजा केली जायची. विधिवत पूजा करून झाल्यानंतर ते मिरवणुकीने म्हणजे वाजत गाजत इथून काढून पुन्हा एका विशिष्ट जागेवर नेऊन ठेवलं जात होतं. आता ते विशिष्ट ठिकाण कोणतं आहे ते पण आपण बघून बघूया. पण आता पुन्हा आपण घारापुरी लेणीकडे येऊ. घारापुरी लेणीवरती माझे जे मेंटॉर आहेत डॉक्टर राजेश कुमार सिंग सर, त्यांनी त्यांनी जे थेरी मांडली त्यांनी जी थेरी मांडली जी सेंट्रल ब्लॉक आहे म्हणजे मधोमध तो श्राईन असतो जिथे ती पूजा करण्याची पद्धती असते, ते सेंट्रल ब्लॉक आहे.
हम्म.
ते सेंट्रल ब्लॉक मध्ये ते मूळ म्हणजे उपासनेचं ठिकाण असतं, तिथे ते असायचं.
हम्म.
ही सिस्टीमच मुळात बौद्धांनी आणली. ती आली ग्रेट गांधारामधून, ती इथली नव्हती, ती भारतीयांनी स्वीकारली. तिकडचे जे भदंत होते ते इकडे आले आणि त्यांनी म्हटलं की हे आता नाही, हे अशा अशा पद्धतीने, कारण त्यांना त्यांना त्याला प्रदक्षिणा घालावी लागायची. आपल्याला प्रत्येक लेण्यांवरती प्रदक्षिणा पद बघतो, तर प्रदक्षिणा घालण्याची पद्धत देखील बौद्धांची आहे आणि ती इथे कार्यान्वित आजही आहे. नंतरच्या लोकांनी ती स्वीकारली, त्याचे पुरावे आता नंतरच्या वास्तुकलेमध्ये आपल्याला बघायला मिळते, पण त्याचा उगम मात्र लेण्यांवरती बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने ते गां ग्रेट गांधारामधून आलेली ती श्रीपुरी लेणीवरती आपल्याला सेंट्रल ब्लॉक श्राईन बघायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट तर ते बोधिसत्व हे अंकन जे आहे त्याचे जे फॅक्टर्स आहेत म्हणजे ती पाण्यात आहे आणि पाण्यातून मी एका ग्रेट म्हणजे नाव नाही घेणार मी त्यांचा, आर्कोलॉजिस्ट आहेत, माझ्या समोर त्यांनी बोधिसत्वांना बोधिसत्वांची पूजा करताना मी स्वतः त्यांना बघितलेलं आहे. आम्ही जेव्हा प्रवास करायला बाहेर पडत होतो म्हणजे आम्ही घारापुरी म्हणजे जे श्रीपुरी होती तिच्या त्या लेणीवरचं अं, आमचा स्टडी टूर झाल्यानंतर आम्ही रिटर्न येताना त्यांनी त्या हात दोन्ही हात वर उंच करून ताराची आणि बोधिसत्वाची बोधिसत्वाला साकडं घातलं आणि बाबा आम्हाला याच्यापासून आम्हाला आम्हाला संकटातून म्हणजे संकट येऊ नये आणि आम्ही व्यवस्थित आम्ही परत मुंबईमध्ये यावा, आमची लॉन्च व्यवस्थित यावी म्हणून त्यांनी ते साक म्हणजे पूजा केलेली मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळं जे फॅक्टर्स आहेत बोधिसत्वाचे ते आपल्याला दिसतात. आणि असं कोणताही प्रकार नाहीये की अमुक अमुक लेणी आहे. जैन लेण्या होत्या, जैन लेण्यांच्या बाबतीत आपल्याला नाकारता येणार नाही, जैन लेण्या होत्याच होत्या. आपल्याला एक ठिकाण बघायचं आहे की जी आपण आता जी आपण एक लेणी बघितली की ज्याच्यामध्ये मूर्ती नाहीये, पण ती लेणीच्या मधली मूर्ती वाजत गाजत बाहेर काढली जायची, तिथे तिची पूजा केली जात होती, पण दर्शनासाठी ती ठेवली जात होती.
हम्म. हम्म.
ती जागा कोणती आहे तर दर्शनाची ठेवण्यासाठीची जी जागा होती ती आता आपण बघणार आहोत. आपण थोडंसं त्या बाजूला जाऊया, इकडे थोडंसं स्लिप होण्याची शक्यता आहे. या समोरच्या भागामध्ये इथे इथे ती विधी पण केली जात होती. वज्रयान पंथाप्रमाणे बुद्धांची हे जी मूर्ती आणली जात होती ती इथे आणली जात होती. असेच ठिकाण आहे, तसं ते ठिकाण आहे, तसं इथे पण ठिकाण आहे. ते तुम्ही बघितलं असेल तर हे पूजा करण्याचं ठिकाण होतं.
हे स्तूप वगैरे त्यावेळेस होतं का इथे?
हे हे असू शकतं, नाकारता येत नाहीये, बांधीव असण्याची शक्यता आहे. आणि त्यांचं अभिषेक घातला जात होता. मी म्हटलं पुन्हा की अभिषेक घातला जात होता. तो हौद देखील तिथे बाजूला आजही अस्तित्वात आहे. तो हौद दिसतोय आपल्याला तिथे.
पाण्याची टाकी.
हो, तो हौद आहे, त्याच्यातून पाणी आणून मग इथे बुद्धांच्या मूर्तीला अभिषेक घातला जात होता. ती मूर्ती उचलून बाजूच्या परिसरातल्या लोकांना दर्शनासाठी ठेवण्याची पद्धत होती. तर ती ती धातूची असू शकते, ती लाकडाची असू शकते, आज आपल्याला माहिती नाही कोणत्या पद्धतीची होती.
हे काय कोरीकाम सर हे?
हा, तर ते ठेवण्यासाठी आहे, त्यांचं जे काही सामान सुमान होतं ते ठेवण्यासाठी आहे. ती मूर्ती उचलून कुठे आणली जायची, तर ती मूर्ती उचलून या ठिकाणी आणली जात होती. आणि या परिसरामध्ये जेवढे पण भदंत राहायचे ते इथे दर्शनाला यायचे.
हम्म.
ती दर्शनाची जागा जी आहे ती आता आपण बघणार आहोत. आणि मागच्या वेळेला तुम्ही हे दाखवलेलं होतं, पण तुम्हाला ते सांगता नव्हतं आलेलं.
हो हो
तर तिथून
मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की ते सिंहासन आहे तिथे बसत असतील पंथीचे वगैरे.
हा हा मागचा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी मागचा व्हिडिओ पण बघा. आणि ती मूर्ती जी आहे तिची विधिवत तिथे पूजा केली जायची, ती वाजत गाजत इथे आणली जायची आणि ती वाजत गाजत आणल्यानंतर तिची स्थापना इथे केली जात, तिची प्राण प्रतिष्ठा pran pratishta केली जात होती. pran pratishta करणं ही buddhism ची देण आहे. ती इथे pran pratishta केली जात होती आणि इथे लोकांना दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी दर्शनासाठी ठेवले जात होते. प्रमुख भदंत इथे उभे राहायचे, त्यांच्या खाली दुसरे भदंत राहायचे आणि जे काही बुद्धांची बुद्धांसाठी वाहण्याच्या ज्या काही वस्तू होत्या त्या इथे ठेवल्या जात होत्या, इथे ठेवल्या जात होत्या, इथे ठेवल्या जात होत्या. त्याच्यामुळे त्या खोबण्या आपल्याला दिसतात, त्या इथे जे आहेत त्या खोबण्या दिसतात. इथे सगळ्या त्या वस्तू ठेवल्या जात होत्या आणि मुख्य मूर्ती किंवा शिल्प जे आहे ते इथे असायचं आणि इथून मग इथे लोक दर्शनासाठी येऊन दर्शन घेऊन खाली उतरायचे. ती ही ही जागा आहे जिथे अभिषेक करून मूर्ती आणली जात होती. आजही बुद्धांची मूर्ती आज बुद्धांची काढली जात नाहीये, पण दुसऱ्या कोणाची तरी काढली जाते आणि ही पद्धती पूर्वीपासून चालत आलेली आहे. आज जर तुम्ही बघितलं ओडिसामध्ये तशाच पद्धतीचा प्रकार आहे. आणि ते जे जगन्नाथपुरी आहे तर ते दुसरं तिसरं काही नाही, बोधिसत्व आहेत, त्यांची मिरवणूक काढली जाते आणि ही buddhism ची देण आहे. आणि तिथे बुद्ध धर्माचं मोठं केंद्र होतं आणि ते आपल्याला आजही दिसतंय की ती पद्धत आजही तिथे चालू आहे.
तर इतक्या बारकाईने सरांनी आपल्याला माहिती दिली आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. सर, ही जी माहिती आहे तुम्ही जी दिली आहे, तर तुम्ही असे अभ्यास दौरा का करत नाही की जेणेकरून ही जी माहिती आहे, हे जे शिल्पपट आहे, हे लोकांपर्यंत पोहोचेल?
हम्म. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच म्हणजे असं अभ्यास दौऱ्या करण्याची जी शृंखला आहे ही माझे जे या क्षेत्रातले गुरु आहेत दुसरे, त्यांचं नाव महेंद्र शेगावकर सर, ते माझे गुरु आहेत आणि त्यांच्याकडून मी बरंचसं काही शिकलो. शिल्पांकन पण त्यांच्याकडून शिकलो, तत्वज्ञान शिकलो, त्यांच्याकडून अजूनही मी धडे घेतो. ते माझे गुरु आहेत, गुरुस्थानीच राहतील आणि ते राहतात अकोल्याला. त्यांचं वय झाल्या कारणाने, वय म्हणजे ते आहेत पण लेण्यांवर जाता येणार नाही, मी त्यांची कार्यभार सांभाळतो, त्यांचं काम हलकं करतो आणि बऱ्यापैकी शिल्प सांगतो म्हणून त्यांनी ती जबाबदारी माझ्यावर सोपवली. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लेण्यांवर जाऊन अभ्यास दौरे करण्याची जी पद्धती आहे ती पहिल्यांदा आमच्या संघटनेच्या माध्यमातून राबवायला सुरुवात केली आणि बऱ्यापैकी त्याला प्रतिसाद मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक अभ्यास दौऱ्यामध्ये यायला लागलेत. मी अनेक अभ्यास दौरे केले, जवळपास दीड दशकापासून आम्ही याच्यावर काम करतोय आणि आज मोठ्या प्रमाणात लोक लेण्यांकडे वळलेले पाहतात. आता मी जसं इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये अभ्यास दौरे करतोय तसेच मी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर, आतापर्यंत मी महाराष्ट्रातच अभ्यास दौरे लावले. मी पहिल्यांदाच म्हणजे आपल्या राज्याच्या बाहेर सांचीला मी जून मध्ये गेलो, पन्नास लोकांना मी घेऊन गेलो होतो जून मध्ये आणि जून मध्ये मी पन्नास लोकांना घेऊन जाऊन सांची हा स्तूप तर समजून सांगितलाच, पण सम्राट अशोकांच्या जीवनातला अत्यंत महत्वाचा पुरावा की ते बुद्ध धम्माला मानणारे होते, याचे पुरावे आजही त्या भूमीत आहेत, हे समजून सांगण्यासाठी लोकांना मी घेऊन गेलेलो आहे. आत्ता माझ्या बरोबर नोव्हेंबरमध्ये पंच्याहत्तर लोक येतात, त्यांना मी घेऊन जातोय. आणि तुम्हाला मला सांगताना आनंद होतो की माझं हे काम बघून श्रीलंका गव्हर्नमेंटने मला त्यांच्या देशात त्यांचा देश फिरवण्यासाठी त्यांच्या खर्चाने मी as a V I P guest म्हणून त्यांच्या देशात गेलो, त्यांच्याकडचा बुद्ध धम्म मला दाखवला आणि मी तो श्रीलंकेचा अभ्यास दौरा करून आल्यानंतर मी देखील या वेळेला म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये वैशाख पौर्णिमेला तीस लोकांचा एक समूह घेऊन तिथले जे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक ठिकाण आहेत ती दाखवण्याचा मी प्रयत्न केला. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी बुद्धम जाधव यांच्याशी संपर्क करा, ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असल्या कारणाने तुम्हाला जर यायचं असेल, एवढ्या बारकाईने जर धम्म समजून घ्यायचं असेल, एवढ्या बारकाईने शिल्पांकन समजून घ्यायचे असतील, देशातले नाही तर परदेशातले, श्रीलंका हा स्थविरवादी मान्यतेचा देश आहे. आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा त्रिपिटक ज्या ठिकाणी लिहिलं गेलं ताडाच्या पानावर, ते ठिकाण देखील आपण जातो, त्या ठिकाणावर देखील भेट देतो. मी माझ्या युट्यूब, माझा जो हा पांतस्थ युट्यूब चॅनल आहे त्याच्यामधून देखील या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, पण आता ग्रेटेस्ट चॅनलवरून देखील आपण ह्या गोष्टी मांडत आहोत. आम्ही नातेवाईक देखील आहोत.
माझं नातं आहे त्यांच्याशी आणि त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच लेण्यांवरती त्यांच्याबरोबर आलो आणि हे लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची इच्छा होती म्हणून त्यांनी संपर्क केला. व्यस्त असल्या कारणाने येऊ शकलो नाही, पण आत्ता वेळ काढून आम्ही दोघे जण एकत्रित येऊन मग हा व्हिडिओ तयार करतोय. या गोष्टी सगळ्या बारकाईने समाजापर्यंत पोहोचायला पाहिजे. आपली संस्कृती काय आहे, धार्मिक मान्यता काय आहे, हे समजून घेण्यासाठी आपण हा प्रयत्न केला. आज आपण या लेणीवरती या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आलो. ही अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे, हे तर आपण बघितलं. आता एक शेवटचं ठिकाण आहे ते आपण बघणार आहोत, कारण की एवढ्या लेण्या आपण सगळ्या बघितल्या तर त्या लेण्यांमध्ये कुठेही जातक कथा आपल्याला बघायला नाही मिळाली. एक अत्यंत महत्वाची जातक कथा आहे सुमेध बोधिसत्वाची, ती आपण बघून पुढे कधीतरी नंतरच्या काळामध्ये इथे स्थवीर जे होते, महास्थवीर, स्थवीर, आचार्य आणि प्राचार्यांची जी शृंखला आहे त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ इथे खूप स्तूप तयार आहेत. ती निर्वाण विठी एका वेगळ्या वेळेत आपण कधीतरी वेगळ्या काळात शूट करू. त्याच्यासाठी तुम्हाला ग्रेटेस्ट चॅनलवरती कंटिन्युअसली बघावं लागेल. आपण तो जी निर्वाण विठी आहे, जी भदंतांना जो जे भदंत ज्यांनी अरहंतपद प्राप्त केलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण स्तोतापन्न, सकृतगामी, अनागामी आणि अरहंतपद प्राप्त करतात, यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अनेक स्तूप इथे बनवलेले आहेत. ते स्तूप आपण पाहणार आहोत, ते पुढे कधीतरी आपण बघू. पण तोपर्यंत तुम्ही the greatest channel हा पाहत राहा. आणि आता आपण पुढच्या लेणीमध्ये जाणार आहोत, तिथे आपण एक छानपैकी जातक कथा बघणार आहोत, जी जनरली आपल्याला लेण्यांवरती बघायला नाही मिळत. मुंबई ही पूर्णपणे बौद्ध धम्ममय होती. इथले लोक जे तत्कालीन लोक होते हे बुद्ध धम्माला मानणारे होते, याचे पुरावे जागोजागी आहेत. मुंबई पूर्णपणे बौद्ध संस्कृतीला गाडून उभी राहिलेली आहे. कोणी किती काही हा
नालासोपारा ते जे स्तूप आहे ते बुद्ध धर्माचं मुख्य केंद्रस्थान होतं.
हो. आता सोपारा हा जो स्तूप आहे, हा सोपारा स्तूप हे आपण जेव्हा सोपारा स्तूपावर जातो तर सोपारा स्तूप हे आंतरराष्ट्रीय बंदर असल्या कारणाने, ग्रीक, रोम आणि या देशांशी संपर्कात असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात लोकांची वर्दळ तिथे होत होती, मोठ्या प्रमाणात व्यापारी तिथे येत होते, म्हणून तो स्तूप तिथे निर्माण केलेला होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे इसवी सनाच्या इसवी सन पूर्व पाचशे पंचवीस मध्ये पुण्य नावाचे व्यक्ती जे होते, जे कोळी होते, ते पहिल्यांदा बुद्धांना भेटतात आणि पहिल्यांदा धम्म समजून घेतात आणि मग ते इथे धम्म आणतात. आणि आपल्या मायभूमीत आल्यानंतर बुद्धांचा भिक्षापात्र देखील इथे आलेला होता. बुद्धांचा भिक्षापात्र आजही मुंबईच्या एशियाटिक सोसायटीमध्ये आहे. तो खुला करावा अशी माझी विनंती आहे, कारण की तो तेरा तुकडे सापडलेले होते. भगवानलाल इंद्राजी यांनी त्याचं उत्खनन केलेलं होतं एकोणीसव्या शतकामध्ये, त्या स्तूपाचं उत्खनन केलं होतं आणि तिथूनच सम्राट अशोकांची सम्राट अशोकांची मुलं जी होती म्हणजे स्थवीर महेंद्र हे ताम्रपर्णीला, म्हणजे ताम्रपर्णी म्हणजे तंबपाणी म्हणतो आपण त्याला, पाली प्राकृतमध्ये तंबपाणी होतं.
हम्म. हम्म, हम्म.
ताम्रपर्णीला म्हणजे आजच्या श्रीलंकेला गेले आणि तिथून बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला. तर हे या अशा मोठ्या केंद्राशी ही लेणी संपर्कात असल्या कारणाने हिला खूप मोठं स्थान होतं. आपण जे आता म्हणजे ही अत्यंत महत्वाची लेणी आहे, सदुसष्ट क्रमांकाची लेणी आहे, सिक्स्टी सेव्हन मध्ये आपण आलोय. इथे जर आपण नीट खाली बघितलं तर इथं चंद्रशिला दिसते आपल्याला. चंद्रशिला तेव्हाच असते की कोणती एखादी चांगली महत्वपूर्ण वास्तू असेल तेव्हाच ती चंद्रशिला येते. ही लेणी का महत्वाची आहे तर त्याचं असं विश्लेषण करता येईल आणि ही लेणी समजून घ्यायची असेल तर खूप बारकाईने बघायला लागेल. ही आपण जो बौद्ध स्थापत्य कलामधला मटप हा जो प्रकार आहे त्या मटप या प्रकारामध्ये ही मोडते. आधी आपण इथल्या या ओसरीमध्ये खूप शिल्पांकन आहेत, ते तर वारंवार आपल्याला दिसतात, रिप्रेझेंटेशन दिसतं वारंवार, पण इथे जे महत्वाचं शिल्प जे आहे ते अतिशय एका कोपऱ्यामध्ये आहे. आपल्याला न दिसून येणारं जे शिल्पांकन आहे ते इथे दिसतं. आपल्याला लाईट चालू करणं गरजेचं आहे कारण हे कोपऱ्यात आहे आणि हे शिल्प हे शिल्प आपल्याला इथे दिसतंय. ओके, तर इथे आपल्याला असं वाटेल की हे म्हणजे बुद्ध आहेत, पण हे बुद्ध ते नाही आहेत आपण जे पाहतो म्हणजे सम्यक संबुद्ध नाही आहेत. तर अशी मान्यता होती की ह्या ह्या पॅनलला ह्या पॅनलला वेस आपण हे जे बघतो सुमेध बोधिसत्वाची जातक कथा म्हणून याला ओळखलं जातं. सुमेध बोधिसत्वाची ही जातक कथा आहे. हे एका छोट्या पॅनलवर आहे. तुम्हाला नीट जर बघायचं असेल तर या कोपऱ्यात तुम्ही उभं राहिलात तिथून तर सुमेध बोधिसत्वाची जातक कथा दिसेल आपल्याला. हे एकमेव जातक कथा इथे आहे. आता ही जातक कथा कशी आहे तर हे जे आहेत, हे समोर जे दिसत आहेत हे दीपंकर बुद्ध आहेत आणि हे दीपंकर बुद्ध सम्यक संबुद्धांच्या आधी होऊन गेली अशी बौद्ध बुद्ध धर्मामध्ये मान्यता आहे. तर आता हे दीपंकर बुद्ध जेव्हा एका गावामध्ये येणार असतात आणि त्या शहरामध्ये किंवा गावामध्ये येणार असतात तर ते दीपंकर बुद्धांचा प्रवास होतो आणि या भूतलावर दीपंकर बुद्ध होऊन गेलेत. अशी जेव्हा या इथे आपल्याला खाली एक वाकलेली व्यक्ती दिसते, हे सुमेध आहेत. ही सुमेध ही व्यक्ती आपल्या मनामध्ये हे चित्तामध्ये आणते की मला देखील दीपंकर बुद्धांसारखं व्हायचं आहे आणि दीपंकर बुद्धांसारखं बुद्धत्व प्राप्त करायचं आहे. ही तरल भावना, ही स्वच्छ भावना त्यांच्या मनामध्ये येते आणि हे त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं म्हणून ते त्या परिसरात असतात आणि ते तिथल्या लोकांना विचारतात की मी काय करू शकतो. तेव्हा त्यांना तिथे परिसरामध्ये जिथून दीपंकर बुद्ध जाणार आहेत तो परिसर साफ करण्यासाठी त्यांना ते सांगितलं जातं. तर दीपंकर बुद्ध येणार आणि हे साफसफाई करत असतात आणि दीपंकर बुद्धांच्या पायाला चिखल लागू नये, माती लागू नये, त्यांचे पाय खराब होऊ नये म्हणून ते लगबगीने आपलं काम करत असतात आणि लगबगीने काम करत असतात. तर त्यां शेवटी दीपंकर बुद्ध त्या भूमीमध्ये त्या भागात ते येतात आणि प्रवेश करणार इतक्यात आता बोधिसत्व सुमेधला कळतं की आता दीपंकर बुद्धांच्या पायांना चिखल लागेल, पाय मलिन खराब होतील, म्हणून आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. म्हणून ते आपल्या डोक्यावरचे जे जटा आहेत त्या अंथरतात. इथे त्या जटा अंथरलेल्या दिसतात. कधी कधी त्यांना दीपंकर बुद्ध जेव्हा त्यांच्या जवळ येतात आणि त्या जटांवर पाय ठेवतात तेव्हा कळतं आणि बोधिसत्व सुमेध हे भविष्यात बुद्ध होतील अशी ते आकाशवाणी करतात. ही आकाशवाणी होणार असते किंवा होते तेव्हा आपण बघतो की सगळे फुलं आणि ज्या भवन वरच्या भवनातून स्वर्गातून हवेत तरंगलेले जे फुलं आहेत ती दिसतात आपल्याला. ते बुद्धत्व प्राप्त करणार आहेत याचे संकेत हवेत तरंगणारे हे जी फुलं आहेत ही दिसतात आपल्याला. इथे फुलं ती दिसत आहेत, ही हवेत तरंगणारी फुलं आहेत हे दिसतात. आणि इथे ती बाजूला स्त्री आहे ती पण देखील सेवेत असते आणि ते ते देखील जे म्हणतात की सुमेध जर बुद्धत्व प्राप्त करणार आहे तर त्यांच्याबरोबर मला देखील जन्म मिळून मी देखील त्यांची पत्नी म्हणून जन्म घेईन आणि त्यांना देखील तसंच ते आशीर्वाद देतात. आणि हे आपल्याला नंतरच्या काळामध्ये त्यांच्या पत्नी म्हणून जन्माला आलेल्या यशोधरा आपल्याला कळून येतं. असं ही सुमेध बोधिसत्वाची जातक कथा या छोट्याशा पॅनलमधून कोरलेली आहे. तर ही सुमेध बोधिसत्वाची एकमेव जातक कथा आपल्या लेण्यांमध्ये दिसते. ती फुलं तरंगणारी दिसतात. हे सगळं आपल्याला या लेण्यांमधून दिसून येतं. ही अतिशय छान सुमेध बोधिसत्वाची जातक कथा आपल्याला या कोपऱ्यामध्ये या एका पॅनलमध्ये दिसतं. आता आपण जे म्हटलं की मटप हा जो प्रकार आहे तर हे मोठी वास्तू आहे, इथली सगळ्यात मोठी वास्तू स्तंभविरहित आहे, म्हणजे यांना स्तंभच नाहीयेत. हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की याला स्तंभ नाहीये, चौरस आहे. इथे बसण्यासाठी आसन पेडिका आहे, सगळ्याकडे आसन पेडिका दिसते. आता माझे जे मेंटॉर आहेत डॉक्टर राजेश कुमार सिंग सर यांच्या थेरीप्रमाणे ही वास्तू आधी जेव्हा निर्माण झाली तेव्हा ती एकाच कामासाठी वापरली जात होती, ती म्हणजे मटप. इथे फक्त मटप होतं, इथे दुसरं काही नव्हतं. छत इथं सपाट आहे, स्तंभ नाहीयेत, इथे बाक आहेत. याचा अर्थ जेव्हा ही निर्माण केलेली होती हिची उपयोगिता फक्त इथे एकत्रित येण्यासाठी आणि तुमचं जे उपसत सोडलं जातं त्याच्यासाठी त्या काळामध्ये एकत्रित येण्यासाठीची या वास्तूची निर्मिती केलेली होती. पण आपण जसं बघतो पाचव्या शतकानंतर trio functional, duo functional, duo functional अशी जी पद्धती चालू झाली त्याच्या अनुषंगाने इथे आपल्याला ते बघायला मिळतं. मोठ्या प्रमाणात दानदाते दान देत होते, त्याच्यामुळे या भिंतींवरती कधी काळी जेव्हा ही लेणी निर्माण झाली तेव्हा या भिंती प्लेन होत्या, पण नंतरच्या काळामध्ये मात्र इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिल्पांकन आपल्याला बघायला मिळतात. तर हे पूजण्यासाठी नव्हतं, ही कधीच पूजलं जात नव्हतं. हे शिल्पांकन ही जी दिसतात आपल्याला हे पूजण्यासाठी नव्हतं, हे डेकोरेटिव्ह पार्ट म्हणून होतं. इथे आपल्याला धम्मचक्र प्रवर्तन मधली मूर्ती दिसते बुद्धांची, जी आसनावर आहे, मंचकावर बसलेले आहेत. बोधिसत्व दिसतात, तारा, भ्रुकुटी यांचं अंकन, बोधिसत्वांचं अंकन इथे मोठ्या प्रमाणात दिसतं. ही मोठ्या प्रमाणामध्ये शिल्पांकन आपल्याला अख्ख्या लेण्यांवरती दिसून येतं. आणि विशेष म्हणजे आपल्याला इथे ध्यान कक्ष किंवा भिक्खू संघासाठीचे राहण्याची जी वास्तू होती, ज्या खोल्या आहेत त्या दिसतात. या दोन नंतरच्या काळामध्ये निर्माण झालेल्या आहेत. जेव्हा ही वास्तू होती, जेव्हा हा मंडप तयार झालेला होता, तेव्हा या या ज्या खोल्या होत्या तेव्हा नव्हत्या, कारण हे मन इथे बसण्यासाठीचं बाक आहे ज्याला आसन पेडिका म्हणतो, ही नंतरच्या काळात तयार केलेली आहे. हे नंतरच्या काळामध्ये तिथे आतमध्ये भिक्खू संघासाठी निर्माण राहण्यासाठीचे निर्माण केलेले होते. तर या गोष्टी आपल्याला समजून घेता येतात या पॅनलमधून. अशी ही लेणी आहे, अत्यंत महत्वाची लेणी आहे जिथे आपल्याला हे बघायला मिळतं.
तर हा होता अभ्यास जोरा जगताप सरांसोबत. तर ते लेणी अभ्यासक आहेत. तर हा जो व्हिडिओ आहे खूप मोठा बनलेला आहे. तर हा आपण जो व्हिडिओ आहे जो अपलोड करू हा सिरीज वाईज अपलोड करू, जेणेकरून तुम्हाला शिल्पांचं ज्ञान वगैरे चांगलं आपल्याला माहिती पडेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मग बुद्धाय.